मॉकड्रिल, भारत पाकिस्तान युद्ध होण्याची शक्यता. आता सामान्य जनतेनं तानात यायचं नाही, युद्ध होण्याची शक्यता म्हणलो. जालना जिल्ह्यामध्ये मंठा नावाचा तालुका आहे, तिथं बैलाचा बाजार होतो. मसड घ्यायची राहिली, सौदा राहिलाय, पुढच्या किंमत सांगितली नाही, आपण तपीलं घेऊन दावणीत बसायचं नाही. पण भारतीय नागरिक या नात्याने सरकारला सहकार्य करणे अशा परिस्थितीत आपलं काम आहे. मॉक ड्रिल आपल्या भाषेत मेन पेपर होण्या अगोदर जसं सायन्सवाले फिजिक्स, केमिस्ट्री, बायो है ना, मॉक टेस्ट ठेवतात मोठी, त्याच्यामध्ये नेमकं तुम्ही किती सज्ज आहेत हे पाहिलं जातं. जसं MPSC UPSCच्या मॉक इंटरव्ह्यूच्या रील तुम्ही इंस्टाग्रामला पाहिल्या असतील, तसं पहा मॉक ड्रिल म्हणजे नेमकं काय, तर एखाद्या राष्ट्रासोबत युद्ध करताना आपण भारतीय नागरिक या नात्याने आपले भारतीय नागरिक, आपले सैनिक, आपले शस्त्र, आपले जहाजं, आपल्या पाणबुड्या, आपले जेट विमानं किती पद्धतीनं सज्ज आहेत हे पाहणे आणि आपली ताकद ही इतर राष्ट्राला कळून देणे किंवा आपल्या काय उणीवा आहेत, आपल्या काय दोष आहेत, आपले कुठं प्रॉब्लेम आहेत, आपलेच आपल्याला साथ देतील का नाही, अशा प्रत्येक गोष्टीचा शोध घेण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात तयार केलेलं प्रात्यक्षिक, practical, that's call mock drill. आता हे मॉक ड्रिल याच्या अगोदर पाकिस्तानसोबत युद्ध होतं 1971ला, तेव्हा आपण केलं होतं आणि 1999ला कारगिल युद्ध झालं, त्याच्यामध्ये आपण त्याला पळूपळू मारलं आणि आता पुन्हा युद्ध होण्याची शक्यता आहे अशी कन्सेप्ट सरकारनं दाखवून दिलेली आहे आणि पाकिस्तान बी ऐकायला तयार नाही. त्या पाकिस्तानचे पंतप्रधान आहेत शरीफ, तो नावाला शरीफ आहे, तसं मुळात तो भिकारचोट शरीफ नाही. आणि मग यांची इच्छा जर लढण्याची असेल तर याला करायचं आहे काय, तर मॉकड्रिल म्हणजे या युद्धामुळं, युद्धजन्य परिस्थितीमुळं किंवा दोन राष्ट्राच्या सैनिकांमध्ये युद्ध लागल्याच्या नंतर सामान्य भारतीय नागरिकांच्या जीवाला धोका उद्भवू नये यासाठी मॉक ड्रिल घेतली जाते. आता ही मॉक ड्रिल काय असते हे थोडं लक्षात घ्या. मॉक ड्रिलनं काय होतं बाबा, तर पहा आकाशामध्ये सायरन वाजवल्या जातं, एखाद्या शहरामध्ये काळोख केला जातो, म्हणजे त्या ठिकाणची लाईट बंद केली जाते. याचा उद्देश काय बाबा, जर समजा आकाशात है ना हवाई हल्ले होत असतील तर तुम्ही त्या परकीय लोकांच्या लक्षात येऊ नये हा त्याचा उद्देश. मग त्यावेळेस लाईट कसं काय बंद केली म्हणून तू रस्त्यावर येऊन चौकात येऊन ऐसे लाईट लावून पाहू नये, कारण वरतून गोळी टुपकून तुझ्या डोक्यात येण्याची शक्यता आहे. तर तू भारतीय नागरिक या नात्यानं तू ही तेवढी काळजी आहे. मुख्य गोष्ट पहा, या मॉकड्रिलच्या कालावधीत होतंय काय बाळांनो, तर ठरलेल्या वेळेनुसार अलार्म वाजवला जातो. ही प्रॅक्टिस आहे, प्रॅक्टिकल आहे. हा, आता तुम्हाला कधीतरी रस्त्यानं काय होतील, आता 16 ठिकाणी महाराष्ट्रात मॉकड्रिल टेस्ट आहे 7 तारखेपासून, म्हणजे उद्यापासून. मुख्य गोष्ट काय होईल बाबा, तर त्या ठिकाणी अलार्म वाजल, हरपकन लाईट जाईल, तर तुला ताण घ्यायचा नाही, कारण आपला देश जिथं शिस्त नाही अशा लोकांचा देश म्हणजे आपला लोकसंख्येत टॉप, बाकी विकासात काही हो पण त्याच्यात आपण नंबर 1ला आहेत. कोरोना कालावधीमध्ये लोक बाहेर निघू नका म्हणून सरकार सांगू सांगू बेजार झालं.
कोणी तंबाखूमुळे गेलं, काही ना तर सरकारला ॲप्लिकेशन दिलं मला दारू पाहिजे, है ना. शेवटी सरकारला म्हणावं लागलं की बाबा आम्ही रस्त्यानं वाघं सोडलेत, तर खरंच सोडलेत का हे पाहण्यासाठी पण काही दलिंदर रस्त्यावर गेले आणि मग पोलिसांनी टपाटप कार्यक्रम चालू केला. आता मुख्य गोष्ट काय बाबा, तर सामान्य जनतेच्या जीवाला धोका होऊ नये म्हणून सरकार हे मॉकड्रिल घेते. मग त्यामध्ये लोकांना सुरक्षितपणे बाहेर कसं काढल्या जाईल, फायर ब्रिगेड असेल, पोलीस यंत्रणा असेल, आरोग्य विभाग असेल, हा तिथपर्यंत सुविधा कशा पोहोचवेल याचं प्रात्यक्षिक असेल. त्यानंतर सर्व प्रक्रियेचं मूल्यांकन होऊन सामान्य जनतेच्या जीवाला कसा धोका उद्भवणार नाही याची काळजी घेतली जाते. आता पहा, सायरन वाजवल्याच्या नंतर, 5 ते 10 मिनिटं तुमचं काम काय, सुरक्षित ठिकाणी पोहोचा, नाहीतर तू सभा घेण्यासारखं चौकात जाशील तिथं है ना, मी बोलतो मग काय करा, माझ्या स्वागतासाठी बढियापैकी टार्च लावा, वरतून भुसकून बुम धदाड, ते होऊ नाही. मग तो काम काय, त्याची तो काळजी घ्यावी. मोकळ्या जागेपासून लांब राहावे, तू लोकांच्या निदर्शनास येणार नाही यासाठी मोकळ्या जागेपासून लांब राह, घरातच राह, दारं खिडक्या बंद कर. कोरोना कालावधी जसं बायकोचं ऐकू ऐकू तू भजे शिकला, पुरणाची पोळी शिकला, हे का नाही, हा आमटी शिकला, तसं आणखी बायकोकडून काही शिक. दारं खिडक्या बंद कर, टीव्ही लाव. त्या ठिकाणी सरकार काय आदेश सांगते, सरकार काय अलर्ट सांगते त्याच्याकडे लक्ष दे आणि सरकारी यंत्रणेला सहकार्य करण्याचं काम कर. कोरोना कालावधीत बिनाकामी बाहेर जाऊन लोक मेले हेही आपल्याला मान्य करावं लागेल, सरकार देखील जनतेला वाचवण्यात अपयशी ठरलं हेही आपल्याला मान्य करावं लागेल. काही लोकांनी त्यांचं राजकारण केलं ते करू द्या, पण गरीबाला मरायचं नसेल तर आपलं काम आहे आपलं घर भलं, आपलं किचन भलं, टुपू टुपू एखादा आयटम कर, रव्याचा शिरा कर, है ना, बढियापैकी खाय, बायकुल बी खाऊ घाल, येरी तुला वेळ नाही, तेवढाच वेळ भेटायला तेवढे उपकार मान. पण अशा वेळेस अफवावर विश्वास ठेवायचा नाही, नाहीतर मग एक इमान होतं आणि पलीकडल्या छतावर 10 जण गेले आणि ते गोफणीन पाडलं आणि ते पाकिस्तानचं होतं, अफवा पसरायच्या नाही. नाहीतर पलीकडल्या आहे ना फाट्यावर काय झालं म्हणा, तिकडून गोळीबार झाला आणि 10 एक जण मेले, तर आता ते इमान आपल्या इकडे आले. कारण आपला देश म्हणजे काय, व्हॉट्सअपला फुल स्वातंत्र्य, फेसबुकला फुल स्वातंत्र्य, काहीतरी लिहिणार आणि आगाऊ कुटाने करणारे लोक आपल्या इथं आहेत. तर हे प्रॅक्टिकल आहे की बाबा आपली जनता कशी वाचवल्या जाईल यासाठी सैन्यदल असेल, आपला शस्त्रसाठा असेल, है ना, आपल्या इतर सुविधा असतील, आपली सामान्य जनता असेल, या जनतेचं देखील सहकार्य काय आहे का नाही हे पाहण्याची प्रक्रिया, that's call mock drill. आता पहा, ह्या सर्वांचं पालन आपण करावं, मोकळ्या जागेत जाऊ नये, घरात राहावं, टीव्ही रेडिओवर सरकारचे काय अलर्ट आहेत, काय सूचना आहेत याकडे लक्ष द्यावं. आणि त्यानंतर पहा लक्षात घ्या, हवाई हल्ल्याच्या चेतावणी दरम्यान बाहेर जाणे टाळावं, बरोबर आहे. घरातले लाईट बंद करावे, जेणेकरून मी काय म्हणलं, हवाई हल्ले होत असतील तेव्हा खालचा उजेड वरती दिसता कामा नये, हा त्याचा अर्थ होता. सर्व दारे आणि खिडक्या बंद कराव्यात, सायरन ऐकल्यास आवश्यक खबरदारी घ्यावी. त्याच्यानंतर वृद्ध असतील, विकलांग असतील त्यांना लवकर सुरक्षित ठिकाणी पोहोचण्याचं काम आपण करायचं. पण होता येईल तेवढं सायरन वाजल्याच्या नंतर अंधार काळोख निर्माण करणं ही काळाची गरज. हा मुख्य गोष्ट पहा. आता महाराष्ट्रातल्या 16 ठिकाणी उद्यापासून मॉक ड्रिल म्हणजे रस्त्यानं तुम्हाला जवान दिसतील, रस्त्यानं तुम्हाला कधी कधी काय होतील बढियापैकी हे मोठमोठाले शस्त्र साठा दिसतील, रणगाडे दिसतील, तर भिवून जायचं काम नाही. हे आपल्या लोकांच्या संरक्षणासाठी आहे, दुसऱ्याचा कार्यक्रम दाखवण्यासाठी है ना, दुसऱ्याचा कार्यक्रम करण्यासाठी आहे की आपली पावर, आपली ताकद इतर भिकारचोटांना कळावी यासाठी मॉक ड्रिल असते, जी 1971ला आपण घेतली होती. कारण का आपल्या इथं आयरे गैरे नथुकेरे भरपूर असल्यामुळं ऐन टायमाला सूचना सांगितल्यावर यांना कळणार नाही, म्हणून मॉक ड्रिल घेतल्या जाते. तर 16 ठिकाणापैकी मुंबई मेन आहे, 26/11 आठवला असेल, इथं वर्दळ जास्त आहे, 20,980 इथली घनता आहे, म्हणून या शहराची काळजी घेतल्या जाते. मनमाड रेल्वे स्थानक आहे, जास्त जंक्शन तिथं जोडल्या जातात, मग या ठिकाणी हल्ला होण्याची शक्यता असते. उरण रायगड आहे, सिन्नर आहे, तारापूर आहे, हे का नाही, हां, ठाणे, पालघर, तळवायसेत आहे, ठाणे जिल्हा आहे, पिंपरी चिंचवड, नागोठणे, पुणे लोकसंख्येचं सर्वाधिक शहर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, भुसावळ, रोहा, रायगड, घाटाव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी उद्यापासून मॉक ड्रिल होण्याची सुरुवात चालू होणार आहे. उगाच इकडे हंडी, वझर, बोरी, झरी आहे ना, धर्मापुरी, परभणी इथं नाही. ज्या ठिकाणी वर्दळ आहे, ज्या ठिकाणी हल्ला होण्याची शक्यता असते, ज्या ठिकाणी लोकसंख्येचं प्रमाण जास्त आहे, त्या ठिकाणी मॉकड्रिल घेऊन त्या लोकांना काय केलं जातं तर काय म्हणतो आपण, जागरूक करण्याचा प्रयत्न करणे म्हणजे मॉकड्रिल. तर हे मॉकड्रिल चालू व्हायला आपलं काम आहे. जेव्हा वेळप्रसंगी आपल्या आपल्या देशातला विकासाचा मुद्दा असेल तेव्हा जनता सरकारच्या विरोधात गेली, नो प्रॉब्लेम. पण जेव्हा देशाचा प्रश्न येतो, एखादा परकीय देश आपल्या देशावर आक्रमण करण्याचा प्रयत्न करत असेल तेव्हा प्रत्येकाने हा भारत माझा देश आहे आणि तो सदैव माझा राहील याची काळजी घेतली पाहिजे, सरकारच्या सूचनांचं पालन केलं पाहिजे आणि सरकारला सहकार्य केलं पाहिजे, एवढी अपेक्षा. तर मॉकड्रिल ही कन्सेप्ट तुम्हाला समजली असेल. ओके, उद्या भेटू पुन्हा आपण असाच एक नवीन व्हिडिओ घेऊ आपल्या चॅनलवर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान. भारतीय जवानांचा विजय असो. जय.